मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे की सरकारी, खाजगी नोकऱ्या, शिक्षण क्षेत्र अशा विविध क्षेत्रांमध्ये बदली अर्थात ट्रान्सफर हा एक अविभाज्य भाग आहे, अपरिहार्य भाग आहे. आणि जीवन म्हणजे सतत सुरू असलेला एक प्रवास आहे. या प्रवासाच्या दरम्यान काही प्रवासी हे शेवटपर्यंत साथ देतात, तर काही प्रवासी हे काही कालावधीनंतर त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी उतरतात. त्याच पद्धतीनं आपल्या दैनंदिन आयुष्यात अनेक वेळा निरोप समारंभ देण्याचा प्रसंग येतो. अशा वेळी भाषण करण्याचा देखील प्रसंग उद्भवतो. यावेळी कशा पद्धतीनं बोलायचं, काय बोलायचं, प्रेक्षकांची मनं कशी जिंकायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्याला आपण निरोप समारंभ देणार आहोत त्या सत्कार मूर्तीविषयी आपण म्हणू शकतो की मंडळी, जर तुम्हाला 1 वर्षाचं नियोजन करायचं असेल तर शेती करा, 10 वर्षाचं नियोजन करायचं असेल तर झाडं लावा आणि 100 वर्षांचं नियोजन करायचं असेल तर माणसं जोडा. आणि अशाच प्रकारे माणसं जोडण्याचं काम श्री अ.ब.क. यांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी, भाषणाच्या सगळ्यात शेवटी तुम्ही म्हणू शकता, जो सत्कार मूर्ती आहे ज्याला आपण निरोप देत आहोत त्याला उद्देशून तुम्ही म्हणू शकता की तुम्ही विसराल हो आम्हाला, पण आम्ही नाही विसरणार तुम्हाला, विसरतो का किनारा कधी आपल्या विस्तीर्ण महासागराला. तर या पद्धतीनं जर तुम्ही भाषण केलं, भाषणाची सुरुवात आणि भाषणाचा शेवट हे जर प्रभावी ठरलं तर नक्कीच तुमचं भाषण हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीनं कोणत्याही तुमच्या सहकार्याला निरोप देत असताना अशा प्रकारचं भाषण तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.